Kolhapur जिल्ह्यात यावर्षी वळीव पावसानं धुमाकूळ घातला. सरासरीपेक्षा अधिक पाऊस होण्याची शक्यता असल्यानं यंदा पूरपरिस्थिती उद्भवू शकते. अशावेळी जलसंपदा विभाग सज्ज झाला असून नियंत्रण कक्षात बेचाळीस कर्मचाऱ्यांची चोवीस तास ड्युटी लावण्यात आली आहे. नद्यांमधील पाणी पातळीचा अंदाज घेऊन बंधाऱ्यांचे बर्गे काढले जातील, तसंच धरणाच्या पाणी विसर्गाचं काटेकोर नियोजन केलं जाईल, अशी माहिती जलसंपदा विभागाच्या कार्यकारी अभियंता स्मिता माने यांनी बी न्यूजशी बोलताना दिली. यंदा मे महिन्यातच जोरदार वळीव पाऊस झाला आणि नद्यांची पाणी पातळी झपाट्यानं वाढली. दुसरीकडे यंदा सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याचा अंदाज आहे. या पार्श्वभूमीवर आज जलसंपदा विभागाच्या नियोजनाची माहिती घेतली. यावर्षी जलसंपदा विभागानं आठ दिवस अगोदरच पूर नियंत्रण कक्ष सुरू केल्याचं Kolhapur उत्तर विभागाच्या कार्यकारी अभियंता स्मिता माने यांनी सांगितलं. नियंत्रण कक्षात बेचाळीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती असून तीन शिफ्टमध्ये चोवीस तास कामकाज चालणार आहे. तसंच नदीतील बर्गे वेळच्यावेळी काढून पाणी वाहतं राहील, जेणेकरून ते धरणातील पाणी सोडता येईल, या दृष्टीनं नियोजन केल्याचं स्मिता माने यांनी सांगितलं.
ह्या वर्षीच्या टार्गेटमधला विषय धरणातलं पाणी कमी करणे. तर आता आमच्या ह्या मान्सूनपूर्व पावसामुळं बर्गे काढण्याचं काम आमचं पाठीमागं राहिलं होतं, ते आम्ही आता पूर्ण करतो आहोत. जसं जसं पाणी नद्यांतलं ओसरेल तसं आम्ही बर्गे काढून घेत आहोत. सगळ्या बंधाऱ्यांमधले बर्गे काढल्यानंतर आम्ही धरणाचे पाणी सोडायला सुरुवात करणार. आमचं प्राधान्यक्रम हे सगळ्या बंधाऱ्यातले बर्गे काढणं हेच राहणार आहे. पूर्ण बर्गे काढून झाल्यानंतरच आम्हाला धरणातनं पाणी सोडता येईल.
अलमट्टी धरणातील बॅकवॉटरमुळे Kolhapur आणि सांगली जिल्ह्यात पूरपरिस्थिती गंभीर होते. त्यामुळं अलमट्टीच्या पाणी विसर्गावर महाराष्ट्र शासनाचा जलसंपदा विभाग लक्ष ठेवेल, तसंच जिल्ह्यातील धरणातील पाण्याचा विसर्ग योग्य पद्धतीनं करून गंभीर पूरपरिस्थिती निर्माण होणार नाही, असा विश्वास स्मिता माने यांनी व्यक्त केला आहे.